लेकिन ये साला कर क्या रहा है?
जिमला जायच्या आधी माझा मूड खराब असतं, पण टायगर श्रॉफचा पिक्चर बघला ना, जिमला जायला मूड लाग. मी आलो मढीला जायच्या अगोदर थोडीशी जिम बिम करून जाऊ दे ना, सेम टायगर श्रॉफच्या गती टाली वाजून डिप्स मारू दे. म्हणजे कसं मी टायगर श्रॉफचा पिक्चर बघला ना, सेम नुसता टायगर श्रॉफचं सारखाच वाला बघता. लय बेकार काम आहे माझा यो, मला काम माझा एकदम वेगळाच निराला वाटतं बाबा. या यार लय बेकार जिमचा, ते कुठं पण जा फिरायला, आधी ते जिमला जायलाच लागतं ना. आता 2 दिवस जिमला तर जाणार नाही, बॉडी बिडी जरा सुजून जाऊ दे मला थोडीशी. म्हणजे कसं 2 दिवस कपडं जरा नीट फिट झालं पाहिजे, बायसेपचं गोल नीट मला सुजून घेऊ दे ना, थोडीशी पोजिंग बिजिंग मारू दे, थोडी झाकी मारायची सवय आहेच मला. झाली तयारी माझी मित्रांनो, आता आपण लगेच निघू मढीला. आणि गॉगल लावल्यानंतर आपला तर तोडच देणार नाही कोणी, कसा दिसतोय बघा. आणि मी काय बोलतो, विषय राहिला आपला याचा कसला सबस्क्राईबचा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या मागच्या व्हिडिओला तुम्ही बराच सपोर्ट केला, तसाच या व्हिडिओला पण करा. आणि तुम्ही असंच सपोर्ट करत राहिले तर मी याच्यापेक्षा चांगले व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीन, नक्कीच करीन. आणि पण तुम्ही भांडी घासायच्या अगोदर माझे एक व्हिडिओ बघा प्लीज बाबा, झोपा आले मला माहिती आहे, पण प्लीज व्हिडिओ बघा ना थंडीचे. आणि कोणाला घंटी वाजवता येत नसेल तर हातोडे खाली घंटी वाजवा. आपल्याला भाई भाई बोलायचं नाही, अरे एकदाच सांगता जितू भाई बोलायचा, पण तो लाडका भाई. फुकाट जिमला गेलतो, जिमच्या आता आता झाला टाइम, म्हणून आता आले डोंगरीवाले धावत धावत. नाही बघा पळसाची फुलं बघा, एवढी भारी दिसतात सकाळूच. ठाणे जिल्ह्यात कल्याण तालुक्यात टिटवाळा स्टेशनवरून 3 ते 4 किलोमीटर वर असणारे घोटसई गाव. कल्याण तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा घोटसई गावामध्ये भरली जाते. या घोटसई गावातून श्री द्वारकानाथ कन्हैया मंदिर, या मंदिरातून श्री चैतन्य कानिफनाथांची पालखी घोटसई गावचे सर्व गावकरी एकत्र येऊन श्री क्षेत्र मढी येथे बस सुविधा उपलब्ध करून आजूबाजूच्या अनेक गावकऱ्यांसोबत हा पालखी सोहळा पार पाडला जातो. पोहोचलो एकदाशी यांच्या गावातल्या बस स्टॉपवर. ते घोटसाची पोरं आलती ना लेकराचा प्यारा टाकायला, त्यांच्या लेकरानंच बसून आलो, पटकन आलो. तरी पाया पडून घेऊ दे, पालखी पुरं गेले, जास्त थांबायला वेळ नाही. बघू आता पालखी कुठपर्यंत गेले, तिकडंच भेटू डायरेक्ट आपण.
दादा आम्हाला भेटलेला आहे. दादा आम्हाला भेटलेला आहे.
या बँडवाल्यांच्या कल्लेला तर मी तोरच देऊ शकत नाही, एक नंबर वाजवतात ना पोरा सुरताला. आम्हाला काही 26 जानेवारीला सर हे असं काही दिलाच नव्हता, नुसत्या त्या घुंगराच्या गाठ्या द्यायच्या हातांना बंदुकी आहे का, इकडं पकड तिकडं पकड. अरे त्या काही शेवटपर्यंत आम्हाला जमलाच नाही. दीदीने चांगला डान्स केलेला आहे. अभी तुमको काका के दिल की आवाज सुनाता है, रुको जरा.
जय जय श्रीराम. जय चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
आमचे गेल्या वर्षी आमच्या जोडीला होते सहकार्य करणारे सुनील मामा, ते सुद्धा यंदाही आलेले आहेत.
जय माता
जय. चला मुरबाड म्हसा दसई मार्ग पनवेल सातारा सांगली.
अरे थांब, हीच बस आहे आपली.
ही नाही, तुझा तिकडं.
काय झालं बरोबर? अरे नाही, मी येईन 2 दिवसांनी येईन, टेन्शन नका घेऊ. बाय. आता आमच्या बशी निघतील 2 मिनिटां. हा, जाऊ दे पटकन बस मध्ये जाऊ दे, नाही तर टाकून बिकून जातील. लोकांचा भरोसा नाही. मला जागा बिगा ठेवले का नाही?
ते जा पाठीमागे राहत जागा.
हा? काय नातं आहे आपला?
तुमचा बाबा, माझा बाबा, ते बा मामा भाऊ होता.
हा. काय होतं?
तुमचा बाबा मामा भाऊ होता माझ्या बाबा.
या अंकरवाड्याच्या मावशीची काय नाता निघलं मला कसं समज नाही. नुसता तुझा बाबा माझा बाबा माझा बाबा तुझा बाबा, कोण कोणचा बाबा मला काही समज नाही. इथे नुसता डोका हल्ले. पाटीच्यावर बाबू नेम नावत तर विचारलेलं, कानपटान मारायची काय गरज आहे याला? बाबू तू काय खाता अजून? मेंदुरा. मेंदुरा का मेंदूवाडा? मेंदुरा. अजून समोसा पण खातो.
जिलेबी, जपेली, जलेबी.
मित्रांनो, जरा गाडीला प्रॉब्लेम झाले, तोपर्यंत आम्ही इथे चहा बी प्यायला आलो. जरा जाम भूक बीक लागली तिथं. निसता घाटातले आलो, निसता वाकरा डिकरा वाकरा डिकरा, जाम कंटाळा आला, निसता उचलला पडना. तुम्हाला समज नाही, अक्कल नाही, एवढा वेळ थांबता तुम्ही या बायाना पंढरपूरच्या लाया. चला पटापट राजुरी येईल, आता जेवणाचा टाइम झाले ना. घोटसईमधून आमचा राजुरी पर्यंतचा 3.5 तासांचा प्रवास असतो. या प्रवासात आपल्याला मुरबाड, टोकावडे, सावर्ण, माळशेज घाट चढून पारगाव, आलेपाटा व आल्याच्या पुढे आपल्याला आवटेवाडी राजुरीमध्ये असणारे धार्मिक स्थळ श्री खंडेराया भैरवनाथ देवस्थान मंदिर येथे दुपारच्या जेवणासाठी पालखी थांबवली जाते. आपल्या पालखीची भक्तिभावाने सेवा करणारे नाथ भक्त पूर्ण पालखीसाठी पुढे येऊन मंदिराच्या परिसरात जेवण तयार करून ठेवतात व जेवणाचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडला जातो. नंतर राहिलेल्या 3 तासांच्या प्रवासाला सुरुवात होते. जवळजवळ श्री क्षेत्र घोटसई ते श्री क्षेत्र मढी 251 किलोमीटर आहे. पालखी निघस्तोपर्यंत काकाच्या जोरीला चहा प्याताव ना, काकाचा थोडासा डोका पण खाताव. थांबा जरा 2 मिनिट, कसा डोका खाताव बघा. पण यो आपला चहा आहे ना, पारंपरिक आहे, आजोच्या कालापासून चालत आले. या चहाला किती महत्व आहे माहितीये का? एक एक टेंबान माणूस की याच्यात पाहुणा आला दिला चहा, नातेवाईक आला दिला चहा, कामगार आला दिला चहा. म्हणजे ह्यो चहाचा ना माणसाचा एवढा मोठा नाता आहे ना, तुम्हाला एका शब्दात सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूप मला या गोष्टीचा अभिमान वाटतो का मी भारतात राहून चाय. बघा बघा, आमच्या आईला दात नाही तरी कशी चावून चावून खाते. पण बघला याला बोलताना प्रेम दोन झाल्या जमा. काम 25 आहे. ये बो चार साईडच्या खाल्ला ऍपल. नाही या मावशीला दिलं नाही. टॉन बघा कसा पडले. ती मावशी बघ कशी आला.
हा याई भेट याई. हा इनिस इनिस <laughs> प्रत्येकाला व्हिडिओ मधून घेतलेला माझा काय फायदा आहे माहितीये का? या ताई मावशी मला प्रेमाने जाम खायला देतात, खायची कमीच पर नाही. मित्रांनो, आमची पालखी पुढे गेलेली आहे आणि आम्ही थोडी लेट झालतो, आमची बस थोडी मागे होती. आता आम्ही प्रॉपर मढीला पोहोचलेलो आहे. हे बघा कानिफनाथांचं मंदिर तुम्ही बघू शकता. तर आता पुढचं थोड्या वेळात बघू कार्यक्रम काय काय होतात. चला, असं काय बघता जितू भाई आहे बाहेर कच चालले ते ना एरिया. भावा रूम आहे का इथं?
आहे ना.
बाबा कितीला आहे रूम?
1000 रुपयाला आहे.
जरा कमी जास्त नाही का होणार?
कमी नाही होणार.
हा 500-600?
नाही, याच्यापेक्षा कमी नाही होणार.
एक काम कर, गोटा बिटा आहे का त्याच्या कडेला बाजवीत असेल तिथं देतो आपल्याला. बऱ्या झाले आहे जाड्या मिरच्या तालाला घेतल्या, लंगड्या मिरच्या निसर तिखट असतात. भाई सोयाबीन चांगली झालेली आहे गावाची, त्याचा काही वादच नाही. आता जरा थोडा जावताव, नंतर भजनाला कीर्तनाला वाचताव. कारण बघशील ना बघा, नंतर तुम्ही मजा येतो बघा पुढे कशी काय आहे. ज्या क्षणाची वाट बघत होतो ना तो सेटअप बिटअप आता लागलेला आहे. एक दोन तीन जंगरी. आज जोरात नाचासाठी सुयोग भाऊ ना मी 201 रशी उड्या मारून आलो, 201. ही रमन भाऊ को इतना खुश देखकर मेरा दिल खुश हो गया ना यार आज. आवऱ्या जोरांना तर बटन पण पाय दिलं, आंगली पण पाय दिले. यांना राहू दे नाचत, मी चाललो झोपाला. हॅलो गाईज, तुम्हाला बोललेलो ना हरिपाठाला भाषणाला जाम नाचन, जाम नाचलो, फुल एन्जॉय केली. आणि बाकीची नाचता नाचून पण इथे जाम झोपाले, गपचूप पळून आलो. हे काकाला पण आणले.
झोप झोप आता, झोप.
आता
टाइम झाला, झोप आता.
झोपतो आणि काकांना मरो तिकडे. काल लवकर झोपलेलो, सकाळी उठवला. ज्या ज्या जोरीला झोपलेलो तो गोदरे घेऊन पळून गेला. मी गोदरे नव्हते आणले, तर त्याच्या मुला मला लवकर उठायला लागला. आणि नंतर यांच्या जवळ गेलो, हे बघा हे यांच्याजवळ आंघोळ धावायला गेलो. यांनी तर कंटाळा आणलेला, आंघोळ धावायला गेला का बालदी बालवाचा, नुसता घरी जा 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 नको आणलेलं यांनी. <laughs> नुसतं म्हणजे मागच अंग पुसून पण दे नाही, नुसता मागं. भाऊ तुमचा टायमिंग संपला, टायमिंग संपला. आता तो बघ कसा पाला, तो बघा तो पालाला पालाला. टांबाडा खाल्ल्यावर चेहऱ्यावर ग्लो येतो म्हणून भाऊचा टांबाडा पालवाला आलतो.
क्षीरसिंधू परिसरी शक्तीचक्र काय म्हणतात ना, हे असं प्रगल्भ
भावा इथं लकी ड्रॉचा खेळ चालू आहे आणि बघा तुम्ही कोणचा कोणचा नाव येतं. ही मावशी तर जाम लकी होती, सारी भेटली मावशीला मस्त.
विठ्ठल श्री.
तर ह्या पालखीचे प्रमुख असणारे माणिक बाबांसोबत आपण संवाद साधणार आहोत. तर सांगा माणिक बाबा, ह्या पालखीचे रहस्य.
माझा एक संकल्प होता, माझ्या अंगात कंप्लीट 2000ला कानिफनाथाची वारी आली.
जोरात जोरात हा.
कानिफनाथाची वारी आली. त्याच्यानंतर 2019ला मी एक संकल्प केला का लोक पायीवारी आळंदी, पंढरपूर, शिर्डीच्या साईबाबाला, जेजुरीच्या खंडोबाला घेऊन जातात. तसा पण माझा एक संकल्प झाला, चला आपण सर्वकडे जातो, पण आपण आपल्या देवाच्या काने जावं, असा मी एक संकल्प केला. संतेपारचे जनार्दन बाबा यांना मी विचारलं, बाबा मला असं असं करायचे, तू कर, तुला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांचा पाठिंबा घेऊन तसंच आमचे बबन दादा, तसेच बांगर महाराज, तीन माणसं होते. तीन माणसांनी विचारलं, त्याच्यामध्ये सर्वात पुढे असतील तर आमचे जनार्दन बाबा, संते बाबा. संते बाबाही सांगितलं तू कर करणार. मी त्याच्यानंतर गावामध्ये मी एक मिटिंग घेतली. गावात मिटिंग घेतल्यानंतर सर्व गावकऱ्यांनी मला साथ दिली. माझा संकल्प होता फक्त 5च वर्षाचा, पण 5 वर्ष झाल्यानंतर पण माझ्याच गावातली मंडळी, माझे साथीदार, माझे जोडीदार आणि अजून मंडळी का हा तुम्ही जे पालखी सोहळा हा बंद नका करू, हा पुढं चालूच राहिला पाहिजे. ठीक आहे, चला चालू करायचे तर चालू ठेवा, जर हा सोहळा असाच पूर्णपणे चालू राहू दे, हीच कानिफनाथाची माझी प्रार्थना.
धन्यवाद बाबा, तुम्ही एवढी माहिती पुरवल्याबद्दल. आता आपल्याला आहे ना, हा भाऊ इथला मूळ रहिवासी आहे, ह्यो माहिती सांगणार आहे आपल्या कानिफनाथ महाराजांविषयी, मढीविषयी कसं. तर मी येथील काही रहिवाशांकडून माहिती मिळवल्याप्रमाणे थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. नमो आदेश. मढीला भटक्यांची पंढरी असे म्हटले जाते. नऊ नारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने नाथांच्या रूपाने वेगवेगळ्या ठिकाणी जन्म घेतले. एकही नाथांनी स्त्रीच्या पोटातून जन्म घेतलेला नाही. त्या 9 नाथांची नावे सांगतो. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवनाथ, नागनाथ, चरपतनाथ. त्यापैकी मी आज श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांविषयी माहिती सांगतो. श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. ते जालिंदरनाथांचे शिष्य होते. कानिफनाथांचा जन्म कर्नाटकामध्ये ब्राह्मण कुटुंबात झाला. कानिफनाथ हे भारत आणि तिबेटच्या वज्रयान तांत्रिक परंपरेतील महासिद्धांपैकी एक होते. तसेच नाथ संप्रदायाचे काम केले, धर्माचे आणि संस्कृतीचे रक्षण केले. त्यांनी अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात मढी या गावी फाल्गुन वैद्य रंगपंचमीला संजीवनी समाधी घेतली. श्री कानिफनाथ मंदिर हे एका भव्य किल्ल्याप्रमाणे एका टेकडीवर आहे. रंगपंचमीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. या यात्रेत 10 ते 20 लाख भाविक महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात अनेक प्रांतामधून येतात. कानिफनाथांच्या मंदिराच्या मागं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे. तर तिथं जाऊन मी पाया बिया भरलो ना, तिथं खाली गुंपेतून एक रस्ता आहे, तिथं आपले कानिफनाथ महाराज ध्यानस्थ बसायचे. शिवशंकराची पिंड आहे तिथे, आपण बघू चला. या मंदिरात आपण शिरून आल्यानंतर या मंदिरात सुद्धा एक अशी गुंफा आहे जी कोणाला लवकर माहिती पडत नाही.
इथून मंदिरातून खाली जाण्यासाठी गुंफा आहे, आपण त्या गुंफेतून जाण्याचा प्रयत्न करू. अरे इथं असं शिरायला लागतं, लोकांच्या काकऱ्या स्वाराला गेले असं वाकून शिरायला लागायचं ना, ते इथल्यात सेम तसाच शिरायला लागतं. बघा असं कसं उतरायला लागतंय, खूप कठीण आहे इथं उतरणं. अरे अरे श्री कानिफनाथ गुंफेतून खाली आलो आणि खाली आल्यानंतर आम्हाला प्रत्यक्ष महादेवाचं मंदिर बघायला भेटलं. कानिफनाथ महाराजांचे हे ध्यानस्थ बसायचे ठिकाण आहे. इथे शिवशंकरांची पिंड आहे आणि संध्याकाळचा सूर्यप्रकाश सुद्धा त्या मागच्या खिडकीतून पिंडावरती पडतो. तुम्ही बघितलंच असेल. बघा ही माझं बॉडीगार्ड.
मला नाही दाखवला.
हा यो यो हा झालं झालं दर्शन. चला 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 पटापट चला चला तिकडे बशी निघतील पटकन चला. आमची जेवणा बिवणं झाली ना आता साहेब आमच्या या ताई मावशींनी सगळी अंडी भांडी घसून झाल्यान नाही, आता अंडी भांडी सगळी टेम्पून भरायला घेतल्यान. रातचे नुसतं तावडे बाबा सापना नाही तर मला मालबिल घेऊन दे आई बोले.
माझ्या लेका जाऊन दे, तुझी रोगराई आणून दे, माझ्या पोराला चांगला होऊन दे. कोणाला याच्या कोणाची नजर पण नाही लागणार, भूताची नाही लागणार बाई.
मावशी आज आपण घरी जाणार आहे. अहो मी जर तुम्हाला दोन दिवस जाम तारास दिला असेल तर सांगा.
नाही ग नाही बाबा, जाम मजा आली, जाम हाऊस केली, डबल येऊ असं
परत येऊ आपण पुढच्या वर्षी.
खरंच का?
मग खरंच.
सगळ्यांना कंटाळा नाही ना मी दिला?
नाही नाही, जाम मजा आली.
जाम मज्जा आली
डबल आता आपण येऊ लागला तर मग खरंच.
खरंच का? मग जिलेबी घेऊन येशील ना?
हो हो येन.
मढीहून आता आम्ही चाललो घोटसला ना, आता बसमधून बसू आपण, तिकडेच भेटू बसमधून डायरेक्ट. चला बाय बाय. मित्रांनो बस आम्ही एका ठिकाणी थांबवलेली वडापाव खायला, पण तिथं वडापावच भेटले नाही, फक्त तिथं बॅनरवर फोटो दिले. अख्खी लोक गंडून आले आणि यांची तोबारा बघ कशी पडल्या इकडे बघा, ही तोबारा बघ.
आमच्या पैसे नाही का?
पैसे नाही, वडापाव नाही भेटला तिथं. ही बघ चेहरे बघा, खूप वाईट झाले यांच्या सोबत.
फार वाईट झालं, वडापावच
तीन गुलाबजामला खाल्ली, तीन गुलाबजामला खाल्ली तिथं त्याची.
हा गुलाबजामला खाल्ली का? बघला वडापावसाठी बघा ही. उठा वडापाव खायला बोलवले, उठा उठा सगळे. ही यो कसला तावकाराला घेतले तरी दिराक्ष वडाकार पटापट. बघा आम्ही या काकांना मदत करायला आलो. काका हे एरिया कुठला आहे?
हे पिंपळगाव डॅम, पिंपळगाव डॅम, कोळवाडी, कोळवाडी.
हा कोलवाडी ना? कोलवाडीला बघा आम्ही कशी हेल्प करतो, कारण आमच्या पब्लिकसाठी. हे बघा वड्याची वाट बघायला कसं किचन मध्ये आले हे अशी भुकले पोरा. तुम्ही बघितलेली इथे बेल किती होती, 2 मिनिटांनी नाही सगळी खतम करून टाकली, अशी काकावल्यान सगळी. हे काय पटापट वडापाव तुम्ही. अरे अक्षदा आमच्या गावातल्या बाकानाची या वडापावना चवच येणार नाही. ताईच्या जावच भांडी घासून ठेवल्या म्हणून ताई बघा खुश झाले.
आजी शाकटाच्या शिंगा वाजलेल्या आहे का चेक करत होते. हॅलो गाईज, आम्ही घोटसई गावातून बसमधून उतरलेलो आहे. आता आम्हाला जायला रिक्षा बिक्षा काहीच नाही. आम्ही निघालो बडोदा हायवेला डायरेक्ट चालत ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, चार पाच लोकांना पाठवा ना. काय चुकलं असेल तरी तुम्ही काहीच करू शकत नाही. Bye bye, miss you. रुको रुको भाई, एक हिंदी में शायरी सुनाता हूँ. किधर भी जाने का, दिल खोल के जाने का, क्योंकि दिल खोल के जाएगा तभी तो हर सफ़र का मज़ा आएगा और दिल खोल के जाओगे तभी तो लोगों के दिल पे राज कर पाओगे. दिलों पे राज करना, इससे बड़ी दुनिया में कोई भी कमाई नहीं है.